नमस्कार, मी शुभम नंदकिशोर येनोरकर फ्रॉम नागपूर. मा द नंदवर्षा ॲपेरी माझं मधमाशी पालनाचं एक प्रोडक्ट आहे आणि मधमाशी पालनाच्या ॲपेरीला मी नंदवर्षा ॲपेरी नावाने कंपोज केलेलं, मोठ्या याच्यावरती न्यायचा प्रयत्न करत आहे. तसंच माझं त्याच नावाने मी द हायवणी नावाने माझा ब्रँड बनवलेला आहे. माझं शिक्षण झाल्यानंतर मी काय करावं न नवीन युनिक, तर मी मधमाशी पालनाकडे ओढलं. तिथून मी स्वतःचं हे केलं. मधमाशी पालनापासून आपण बारा पद्धतीचे फ्लावरिंगचे मध तयार करतो, प्लस हनीकोम जे आतापर्यंत नागपूरमध्ये कुठे अवेलेबल झालेलं नाही आहे, ते आपण स्वतः काम करून तयार करत आहे. त्यानंतर पोलन,
याचं काय यूज असतं?
हां, ज्याच्या तोंडाच्या माउथची स्मेल येतो, तर जसा सेंटर फ्रेश तुम्ही खायचं ते चिंगम त्या टाईप खाऊ शकता आणि ते माउथचं क्लिअर करतात स्मेल.
अच्छा. हां हां हां. ओके. ओके.
हां, त्यानंतर पोलन हाय प्रोटीनमध्ये जो यूज होतो, बाय प्रोडक्ट्समध्ये जर बघितलं तर हे बघा पोलन ग्रेन जे मधमाशी परागण करून तयार करतात, जे परागी भवनापासून येतात, हां, पायाला जो कॅपमध्ये येतात ते.
हं, हं. हं. हां. काय जे त्यांच्या पायाला लागून असतंय. ओके.
त्यानंतर हनीमध्ये जसं अजवाईन झालं, लिची झालं, मस्टर्ड झालं, तुलसी, मल्टीफ्लोरा, फॉरेस्ट, असं आपल्याकडे बारा पद्धतीचे मल्टी फ्लॉवरिंगचं सगळं मध मिळतो.
हं. ओके.
हनीकोम वगैरे सगळं आलं त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण मधमाशीचे बॉक्सेस वाढवून ते सेल करतो.
अच्छा.
पॉलिनेशनवरती आपण आपण बॉक्स देतो आणि प्लस आपण मधमाशीच्या संदर्भात आपण मोठ्या मोठ्या लेवलवरचे कार्यक्रम आणि ट्रेनिंग वगैरे देतो.
बरं, मग मला एक सांगा, हे जे हनीचं हां, राईट.
हां, हे क्रिस्टलाइज का होतं? आता कसं लोकांच्या डोक्यामध्ये एक कॉन्सेप्ट येतो की क्रिस्टलाइज म्हणजे खराब, तर खराब नसतो.
हां, राईट.
फुलाचा एक असा एक वेग असतो की ज्या फुलामध्ये परागण sorry protein plus glucose glucose plus fructose का प्रमाण अगर होता है तो उसमें क्या होता है कि वो क्रिस्टलाइज होना नैसर्गिक एक प्रारंभिक वो होती है, इसलिए वो क्रिस्टल होता ही होता है.
ओके.
हाँ, और जो क्रिस्टल होता है वो हनी को ऑब्जर्व करके उसको सेव करता है, ना कि वो खराब होता है.
ओके.
तो ये तीन हज़ार साल तक के खराब नहीं होता हनी.
अच्छा.